देशातील नामांकित यूपीएससी स्पर्धा परीक्षेमध्ये देशभरातून 310वा रँक प्राप्त करून नवी मुंबईची वृषाली संतराम कांबळे हिने उज्ज्वल यश संपादित केले आहे. नवी मुंबई शहरातील ही कन्या असून सर्वसामान्य कुटुंबातील वृषालीने वयाच्या अगदी 24व्या वर्षी यशाला गवसणी घातली आहे. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीने 2023ला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या तिन्हीमध्ये घवघवीत यश मिळवत देशातून 310वा रँक मिळवला असून आईवडिलांचे स्वप्न साकार केले आहे. बार्टीच्या माध्यमातून शिष्यवृत्ती मिळवत यूपीएससीचे क्लास दिल्लीमध्ये लावून स्पेशल विषय पॉलिटिकल सायन्स घेतला. वृषालीच्या आईवडिलांनी वृषालीच्या मनावर अगदी लहानपणापासूनच यूपीएससीचं स्वप्न दाखवत तिच्या मनावर तसे संस्कार देखील केले असल्याचे वृषालीच्या आईवडिलांनी सांगितले. आपल्या आईवडिलांचे असलेलं स्वप्न वृषालीने पूर्ण केले असून आम्हाला खूप आनंद झाला आहे. विविध स्पर्धा परीक्षेत बसणाऱ्या मुलांनी देखील हार न मानता जिद्दीने पुढे गेलं पाहिजे, असे वृषालीच्या आईवडिलांनी सांगितले.
संगीता कांबळे, संतराम वृषाली कांबळे हे आमचं नाव आहे आणि आम्ही एकदम छोट्या परिवारातून आम्ही मोठे झालेले आहोत. मिस्टरांचं पण परिस्थिती एकदम गरिबीतून आलेला होता आणि लग्नानंतर मी बघितलं परिवार एकदम छान माझं आणि माझं एक जिद्द होतं मुलीला IAS officer बनवायचंच. मग एकदम लहानपणापासून मी तिला हे म्हणजे डोक्यात तिला हे विषय मी धरलेलंच टाकलेलंच होतं. त्यामुळे त्याप्रमाणे तिला अभ्यासाची असं आयडिया देत गेलो आणि ती करत गेली. मेहनतीमध्ये ती कुठे कमी नाही पडली. त्यामुळे ती आज जे काही आहे तिचं मेहनतीमुळे ती सक्सेस झालेली आहे आणि ते आनंद आम्ही आता शब्दांमध्ये व्यक्त करू शकत नाही असं आहे. आणि पहिल्यापासून माझे फॅमिलीमधले पूर्ण बॅकग्राऊंड सगळं माझे काका चुलते वगैरे आहेत, ते सगळे छान DYSP वगैरे आहेत आणि त्यांचं मी ते सगळं कर्तृत्व बघितलेलं होतं आणि माझं हे स्वप्न तेच होतं, माझ्या मुलीला पण मी IAS officer बनवणारच. मग लहानपणा मी पण जशी माझी मुलं झाले तसं मला ते IAS officer म्हणून किरण बेदीला मी खूप मानते. मग तसं मला माझ्या मुलीला बनवायचंच होतं, त्यामुळे मी जिद्दीने ते करून दाखवलं. मी सांगेन मुलांना ना तुम्ही लहानपणापासूनच छान तुम्ही त्यांच्याबरोबर वेळ द्यायला शिका आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करा आणि तुम्ही त्यांच्याकडून अभ्यास घेत जावा. थोडंसं वेळ मिळू दे तुम्हाला, तेवढंच पुरे आहे. त्यांच्याबरोबर तुम्ही डिस्कस करून छान अभ्यास करा आणि मुलं खचून जातात, तुम्ही पदोपदी त्यांना समजावून सांगा अभ्यास काय आहे, ह्याच्याने तुम्हाला काय मिळतंय, तुम्ही एक्सप्लेन करा त्यांना. मुलांना डायरेक्ट अभ्यास करा म्हटलं तर अभ्यास होत नसतो. पॅरेंट्स लोकांना वेळ दिलं पाहिजे त्याच्याबरोबर, मुलं नक्की सक्सेस होतात. आणि मुलांना मी सांगेन तुम्ही अभ्यास होत नाही म्हणून मागे हटू नका, प्रयत्न करत राहा, आज नाही तर उद्या तुम्हाला सक्सेस नक्की मिळणार.
खूप खूप आनंद झाला आहे आणि वृषालीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि तिचं टार्गेट होतं ते तिने विदिन ह्याच्यात पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे तिचा सार्थ अभिमान आहे आम्हाला. अतिउत्साह झाला आहे एकदम, म्हणजे आनंदाचे असे गुब्बारे फुटायला लागले ते एकदम.
खूप आनंद झाला एकदम. टार्गेटच होतं आपलं सगळं ठरलेलं आणि तसंच तिला मार्गदर्शन केलं आम्ही. शाळेपासून, कॉलेज सिलेक्शन करण्यापासून, क्लास करण्यापासून सगळं तिला मार्गदर्शन आणि तिने प्रत्येक टप्प्यात यश घेत घेतले आणि लास्टला तिने सक्सेस मिळवले.
सगळ्यात पहिले तर माझी आईच होती जिने मला UPSC बद्दल सांगितलं. सो त्यांचा मला सपोर्ट खूप जास्त होता. माझ्या वडिलांचा सुद्धा. दोघांनी पण मला नेहमी सपोर्ट केलं. कधी मला घरात काही करायला लावलं नाही. मला नेहमी हेच बोलायचे की तू अभ्यास करत राहा, फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. मग आज जे आहे, आज जे मला भेटलेलं आहे ते फक्त त्यांच्यामुळेच आहे. आणि अपार्ट फ्रॉम that मला बार्टीची खूप जास्त मदत झाली. बार्टीकडून मला स्कॉलरशिप भेटलेली मागच्या वर्षी, त्याच्यामुळे मी दिल्लीला जाऊ शकली. मला तिकडचं सगळं वातावरण जो असतो परीक्षेचा तो अनुभवता आला. मला तिकडे जाऊन खूप जास्त गायडन्स भेटलं आणि त्याच्यामुळे आज मला ही रँक भेटलेली आहे. इतर मुलांना हेच सांगेल की हे परीक्षा खूप मोठी आहे, खूप लॉंग जर्नी आहे, it is a marathon. तर मग तुम्ही गिव्हअप नका करू आणि तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, नक्कीच तुमचं क्लिअर होईल मग.
वृषाली हिचे मूळ गाव उत्तूर, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर असून नवी मुंबईतील नेरूळ येथे ती स्थायिक आहे. तिच्या उज्ज्वल यशाबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे निमंत्रक आणि नवी मुंबई भीम महोत्सवाचे प्रणेते शरदभाऊ सरवदे, अध्यक्ष उत्तम कांबळे, भगवान खुपटे, अरुण अंभोरे, विजय कांबळे, संजय केदारे, संजय गायकवाड, चंद्रभान चंदनशिव, प्रदीप कांबळे यांसह राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी वृषाली कांबळेचे अभिनंदन करून भावी उज्ज्वल कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या.
तिचा असणारा आत्मविश्वास आणि तिची जिद्द याच्या जोरावर तिने हे यश संपादन केलेलं आहे. त्यांचे आई वडील आहेत, यांनी पूर्ण म्हणजे सातवी आठवीला असल्यापासून आपली मुलगी IAS officer व्हावी यासाठी जे जे प्रयत्न केले हे सगळ्यात मोठं प्रेरणादायी आहे. हे जे IAS officer झाले याच्यासाठी सगळ्यात मोठी प्रेरणा असेल तर त्यांच्या आईवडिलांची. आणि ह्या त्यांच्या वडिलांना मी एक चांगला मित्र असल्या कारणानं त्यांना मी पहिली प्रीमियम ज्यावेळी परीक्षा पास झाली होती, ती वृषाली ज्यावेळी पहिली प्रीमियम पास झाली त्याचवेळी मी सांगितलं होतं की उद्याची IAS officer आहे. आणि आज खऱ्या अर्थानं तो दिवस उगवला आणि ती IAS officer झालेली आहे खऱ्या अर्थानं. त्यामुळं ह्या पूर्ण नेरूळमधल्या समाजाला खूप आनंद झालेला आहे. तिनं फक्त कांबळे कुटुंबाचं नव्हे तर इथं असलेल्या नेरूळमधल्या समाजाचं आणि पूर्ण नवी मुंबईचं नाव रोशन करायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण खऱ्या अर्थानं शिकण्याचं आणि शिक्षण हे घेतलेला माणूस हा वाघिणीचं शिक्षण हे म्हणजे वाघिणीचं दूध आहे. आणि अशी वाघीण ह्या कांबळे दाम्पत्यात जन्माला आली हे आम्ही आमचं नेरूळच्या सर्व समाजाच्या वतीनं ते भाग्य समजतो. आणि अशीच वृषाली प्रत्येकाच्या घरात जन्माला यावी एवढी मी अपेक्षा बाळगतो. हे सगळ्यात मोठं प्रेरणास्थान आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही विभागामध्ये तिनं जी UPSCची तयारी केली होती ती कशा प्रकारे केली त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी शिबिर आम्ही आयोजित करू आणि त्यामध्ये नक्कीच वृषालीचा फार फार मोठा हातभार असणार आहे. आणि ती त्या नवीन जे उद्योग मुलं आहेत, जे म्हणजे कर्तबगार मुलं आहेत, जे उद्या IAS officer होऊ शकतात, अशा लोकांना ती मार्गदर्शन करण्याचं काम करेल अशी मी अपेक्षा करतो.